नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हा, नमस्कार. ALAMGIR NEWS LIVE 24 मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इथं मोहरम निमित्त सगळे जमलेले आहे आणि आमची पार्टी या मौला यंग पार्टी खूप जुनी असून आम्ही नेहमी सामाजिक कार्य करत असतो. आमच्या या पार्टीचे जुने असे कार्यकर्ते माननीय अय्यूब पैलवान इथं हजर आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. अय्यूब भाई, आपण इथं मोहरम उत्सवामध्ये इथं सगळे जमा झालेलं आहे. आपण काय काय कार्यक्रम करतात ते सांगा 2 मिनिटं.
दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी या मौला यंग पार्टीचे सरबत वाटपचा कार्यक्रम आमचा प्रत्येक वर्षी असतो. परत जेवायचा कार्यक्रम आमचा 8 तारखेला असतो. चादर असते आमची. त्याचप्रमाणे आमच्या शेजारी इतिमखाना आणि नेहमी मस्जिद आहे, तिथं बी 10, 8 आणि 9 आणि 9 आणि 10 या ठिकाणी जे उपासाचा प्रोग्राम असतो, तो उपासाच्या आम्ही सगळ्या जेवढ्या दोन्ही लोकांचे मिळून हे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. आणि शिवाय आमच्या या मौला यंग पार्टीच्या वतीने सगळे जेवढे कार्यकर्ते आहेत, हे सगळे एकजुटीने काम करून या या मंडळाला, या यंग पार्टीला पुढे प्रोत्साहन देऊन आम्ही या चादरीचा किंवा प्रसादाचा सगळ्या जेवढे हिंदू, मुस्लिम, शीख जेवढे असतात, सगळ्यांना महाप्रसादाचा भंडारा आम्ही देतो. 8 तारखेला आमचा भंडाराचा प्रोग्राम असतो आणि 9 आणि 10 तारखेला आमच्या आमच्या सगळ्या या पार्टीच्या वतीने ज्या उपासाचा कार्यक्रम असतो, तो उपासाचा बी कार्यक्रम आम्ही पार पाडतो. आणि तसंच या ठिकाणी 10वीच्या दिवशी आमच्या या मौला यंग पार्टीचे जे कार्यकर्ते मुस्ताक कुरेशी, इरफान कुरेशी, परत गोपी शेख,
हॅलो, बोला ना.
शेख, राजू शेख,
हेलो, या चौक में, चौक में.
गोपी शेख,
मैं ये कमान के पास रुका.
क्या नाम है उसका?
आवेश काजी.
आवेश काजी, असे सगळे मिळून आम्ही या कार्यक्रमाला राबवतो आणि कार्यक्रम राबवून पुढे आम्ही या प्रत्येक वर्षी परंपराप्रमाणे आम्ही हे चालवत आलेलो आहे. आमचे वडिलो पंजोबा, दादा बंधू, सगळे आमच्या जेवढ्या मोठ्याचे जेवढे लोक आहेत, सगळ्यांच्या खानदानीपासून चालत आलेलं आहे. आणि यामुळे एक पार्टीचं हे जे ग्रुप आहे आमचा परमनंट या ठिकाणी आम्ही काम करतो या ठिकाणी. तर यांचं प्रस्ताव आम्ही तुम्हाला दिलेला आहे. याची सगळी माहिती तुम्हाला दिलेली. ही माहिती आमच्या सगळ्या नगरवासियांना द्यावा ही आमची विनंती.